Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
राज्यातील परिचारिकांच्या बाह्य स्रोताद्वारे पदभरती व इतर प्रलंबित मागण्यांच्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनांच्या सर्व शाखाद्वारे राज्यव्यापी आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनाचे स्वरूप पुढील प्रमाणे आहे. 15 व 16 जुलै 2025 रोजी मुंबई येथे आझाद मैदानावर निदर्शने व आंदोलन. त्यानंतर 17 जुलै 2025 रोजी काम बंद आंदोलन. दरम्यान आंदोलनाची दखल न घेतल्यास 18 जुलै 2025 रोजी राज्यव्यापी बेमुदत काम बंद आंदोलन करण्यात येणार आहे, अशी माहिती परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय आवारात आंदोलन करणाऱ्या परिचारिकांनी महाराष्ट्र टुडेशी बोलताना आपली प्रतिक्रिया दिली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख सोबत विशाल गायकवाड, परभणी.
एकजुटीचा काय पाहिजे? न्याय पाहिजे. कधी पाहिजे? काय पाहिजे? न्याय पाहिजे. कधी पाहिजे?
सगळ्यांनी हातावर करा.
आमच्या टोटल 14 मागण्या आहेत आणि त्यामध्ये आमचं मेन आहे तर ते वेतन त्रुटी निवारण, त्यानंतर नवीन पदनिर्मिती, कंत्राटी पद्धत जी पदभरती आहे तर ती बंद करायची आहे. आमच्या प्रशासकीय बदल्या होतात प्रत्येक 6 वर्षाला, मग ते 50 वर्षाच्या वरची परिसेविका असो या ज्युनियर असो, प्रत्येक 6 वर्षाला बदली होणार म्हणजे होणार. तर ती बदली पण आमची रद्द व्हावी, विनंतीनुसार बदली झाली तर चांगलं होईल. आणि दुसरं विद्यावेतन आहे, मुलींना 40 वर्षापासून स्टुडंट, GNM student किंवा NM student आहेत, तर 40 वर्षापूर्वी जे विद्यावेतन भेटत होतं ते आजही तेच आहे, 300 रुपये अतिशय तुटपुंज विद्यावेतन आहे. त्यानंतर पाठ्यनिर्देशिका यांचे पण पद बऱ्याच दिवसापासून भरती झालेली नाहीयेत, त्यामुळे जो अतिरिक्त ताण आहे, आमच्या काही स्पेशलाइज स्टाफ आहेत, MSc झालेले ट्युटर, त्यांना इकडचे कामं करून ते तिकडं पण ड्युटी करतात. तर अशा आमच्या म्हणजे पदनिर्मिती व्हावी, पाठ्यनिर्देशकांचे पद भरती व्हावी. त्यानंतर आमचा पदनाम बदल आहे, तर पदनाम बदल पण आमची खूप दिवसाची जुनी मागणी आहे, ती पण सरकारने मान्य केलेली नाहीये, तर ती एक महत्वाचीच मागणी आहे. अशा विविध मागण्या आहेत, 1 ते 14 मागण्या आहेत आमच्या टोटल. तर आम्ही ह्या संपा थ्रू सरकारला असं निवेदन देतोय किंवा असं कळकळीनं विनंती करतोय की आमच्या ह्या सगळ्या न्यायिक मागण्या आहेत, तर आम्हाला न्याय मिळावा. धन्यवाद.
15 जुलैपासून जे आपण बंद पुकारलेला आहे, तर त्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर 18 तारखेपासून येणाऱ्या काम बंद आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे.
हो, बरोबर.
तर काय भूमिका असणार आहे?
आम्हाला आमचे जे 15 आणि 16 पासून ते आझाद मैदानावर आमचे जे पदाधिकारी आहेत, राज्य पदाधिकारी, ते निदर्शने आंदोलन करणार आहेत. आमच्या जर रास्त मागण्या मान्य झाल्या नाही तर आमचा बेमुदत संप चालू राहणार आहे त्या बाबतीत. आणि आम्ही कंटिन्यू हा जोपर्यंत आमचे पदाधिकारी आम्हाला ते माहिती पुरवत नाहीत जे का आमचं बंद करायचं का काय आहे, तोपर्यंत आमचं आम्ही बेमुदत चालू ठेवणार आहे.
मॅडम, आणखीन एक आहे की मेल नर्सेस आहेत, त्यांनी पण जे जागा भरतीच्यावर वाद निर्माण केलेला आहे, याबद्दल काय सांगता?
आमचं इथं कसं झालंय, सरकारचं धोरण असं आहे की आपल्या DHS मध्ये 90-10चं आहे आणि मेडिकल कॉलेजला 20 आणि 80चं, 80-20चं आहे. तर आपलं असं म्हणणं आहे की त्यांना बरोबर समान जसे लेडीजला आहे तसं त्यांना सुद्धा समान भेटलं पाहिजे आणि गुणवत्तेनुसार त्यांना भेटलं पाहिजे. गुणवत्तेनुसार आपले जे पुरुष अधिपरिचारिक आहे त्यांना जागा भेटल्या पाहिजे आणि आपली पदभरती 100% झाली, हे आपलं म्हणणं.
होता ते पुरुष मेलचा.
बायोमेट्रिक प्रणाली एक आहे.
निवेदन आणलं का?
बायोमेट्रिक प्रणालीमध्ये कसं आहे की आम्ही
12 वाजेपर्यंत नक्की असतात, 12 एक वाजेपर्यंत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.